नमस्कार, माझं नाव सुरज आत्माराम जाधव, राहणारा मुंबई. माझा मोबाईल नंबर 9664121454. माझा प्रोफाईल राईट. माझा प्रोफाईल लेफ्ट. माझ्या नावाची अफवा तिथूनच येते, तिथे माझ्या नावाची आग लागते, आग. तुला काय वाटलं, आम्हीला काय माहीत नाही का? अरे आम्हाला समद्या गावाची खबर असते, पण आम्ही गप्प का बसतो? कारण की ह्या गावातला, या तालुक्याचा आमदार आप्पासाहेब दांडगे ह्यांचा मी एकुलता एक मुलगा, समजलं ना? आमच्या नादाला कोणी लागलं तर त्याला मी फाडल्याशिवाय राहत नाही. हे नाव लक्षात ठेव.